नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज 27 मे 2025 टेट शिक्षक भरतीच्या पहिल्या शिफ्टचा पेपर आता संपलेला आहे. विद्यार्थी परीक्षेतून बाहेर येत आहेत. आपण विचारूया आजचा पेपर कसा होता. ताई नमस्कार, काय नाव?
सोनाली बुटे. पेपर सोपा होता. जो आपला संडेला जी आपली मॅरेथॉन झाली त्याचा खूप उपयोग झाला. त्यातलेच बरेचसे 70 ते 80% प्रश्न तेच होते आपल्याला.
बरं, म्हणजे इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून जे रिव्हिजन सेशन, मॅरेथॉन सेशन जे घेण्यात आलं त्याचा विद्यार्थ्यांना फायदा झाला आहे?
हो, यस, नक्कीच झालेला आहे त्याचा फायदा. मी तर तेच जो संडेला झाला त्याचंच वाचलं होतं आणि त्यातले खूप म्हणजे खूपच प्रश्न आलेले होते मॅथचे, रिझनिंगचे आणि मराठी आणि इंग्लिशचे पण त्यातलेच होते बरेचसे.
बरं. एकंदरीत मराठी व्याकरणामध्ये काय विचारलं होतं किंवा इंग्रजी व्याकरणामध्ये काय विचारलं होतं?
मराठी व्याकरणमध्ये स्त्रीलिंग, एकवचनी, अनेकवचनी आणि स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी एवढेच जास्त विचारलेले होते. अलंकार वगैरे आता तर नव्हते.
मानसशास्त्रावरती प्रश्न कसे होते?
मानसशास्त्र एकदम सोपं होतं.
बरं. बुद्धिमापन चाचणीला जास्त वेटेज आहे, त्याचे काय कुठले कुठले टॉपिक होते?
बुद्धिमत्तामध्ये ना आपले सिटिंग अरेंजमेंट होती.
सिटिंग अरेंजमेंट.
घड्याळाचे नव्हते. आपले उत्तरेकडे तोंड करून बसले वगैरे असेच क्वेश्चन होते सर्व.
बरं. एकंदरीत काय सांगाल, पेपरचं स्वरूप कसं? पेपर सोपा होता, अवघड होता की मध्यम स्वरूपाचा होता?
मीडियम स्वरूपाचा होता.
मीडियम स्वरूपाचा होता. ताई खूप खूप धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you sir.
Sir काय नाव आपलं?
जीवन हेमंत ठाकरे.
जीवन सर, पहिल्या शिफ्टचा पेपर झाला शिक्षक भरतीचा टेटचा, काय सांगाल, कसा होता पेपर?
सर, पेपर खूपच अवघड होता. पेपर अवघड म्हणजे वेळेचं कॉम्बिनेशन जमलं नाही. वेळ फार कमी भेटला. 200 प्रश्नांना 125च मिनिट वेळ भेटला, त्याच्यामुळे प्रत्येक प्रश्नाला वेळ देणं शक्य झालं नाही.
तर ते पेपर सेंटरमध्ये, एक्झाम सेंटरमध्ये आपलं कम्प्युटर, कीबोर्ड, माऊस सगळं व्यवस्थित चालत होतं का?
सर्व ती फॅसिलिटी सर्व व्यवस्थित होती.
बरं
पुण्य विद्यार्थी गृह कॉलेजचे ते त्याबद्दल काहीच हे नव्हतं.
बरं.
फक्त पेपरला वेळ खूपच कमी भेटला.
आता याच्यामध्ये रिझनिंग म्हणजे बुद्धिमापन चाचणीला जास्त वेटेज आहे, काय सांगाल, कोणते कोणते टॉपिक विचारले होते?
मेन क्वेश्चन सांगायचं झालं, मॅथमॅटिक्स आणि बुद्धिमत्ता चाचणी याच्यावर विद्यार्थ्यांनी चांगला भर दिला पाहिजे.
हां,
आणि मेन म्हणजे IBPS पॅटर्नने परीक्षा राबवताना क्वेश्चन सॅग्रिगेट करून दिले नाही. मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता चाचणी, मॅथमॅटिक्स हे सर्व 200 प्रश्नांमध्ये कधीच मराठीचा क्वेश्चन यायचा, कधीच इंग्रजीचा क्वेश्चन यायचा. त्याच्यामुळे पण लिंक लागली नाही विद्यार्थ्यांना क्वेश्चन सोडवत असताना, वेळ नाही पुरला.
एकंदरीत वेळ नाही पुरला. बरं. मानसशास्त्रामध्ये काय विचारलं होतं, काय सांगाल,
मानसशास्त्रामध्ये सर त्यांनी याचं
जेणेकरून पुढचे जे शिफ्टला मुलं आहेत त्यांना एक अंदाज येईल आपण काय वाचलं पाहिजे, कसा अभ्यास केला पाहिजे.
क्वेश्चन सोडवताना मॅथमॅटिक्स आणि बुद्धिमत्तेवर चांगला भर दिला पाहिजे.
बरं,
बस, बाकी अदर क्वेश्चन कॉमन असतात, पण वेळ फार कमी, वेळेचं कॉम्बिनेशन करून विद्यार्थ्यांनी प्रयत्न केले पाहिजे.
म्हणजे प्रमुख अडचण ही वेळेची आहे, वेळ पुरत नाही.
वेळेचीच वेळ पुरत नाही. 200 क्वेश्चनला 125 मिनटं वेळ फार म्हणजे खूपच कमी होते आणि त्याच्यात क्वेश्चन सॅग्रिगेट केलेले नव्हते, त्याच्यामुळे प्रश्न सोडवण्यात अडचण झाली विद्यार्थ्यांना जास्त.
बरं. तर आमच्या इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून आम्ही सातत्यानं शिक्षक भरतीसाठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, रिव्हिजन सेशन घेत असतो, त्याचा काही फायदा विद्यार्थ्यांना होतोय?
100% होतो सर, 100%. व्हिडिओज वगैरे बघितल्यावर 100% फायदा होतो.
बरं बरं, चला धन्यवाद सर.
Thank you sir.
ताई नमस्कार, काय नाव?
डोणगे रुचिता.
रुचिता मॅडम, काय सांगाल, पेपर देऊन आलाय, कसा होता पेपर?
पेपर पेपर थोडा कॉम्प्लिकेटच होता आणि त्याचबद्दल पेपरामध्ये आहे ना सगळे मिक्स क्वेश्चन विचारले गेलेले होते. त्यांनी स्पेशली मॅथ, बुद्धिमत्ता वेगवेगळे टाईप केलेलेच नव्हते. सगळे मिक्स क्वेश्चन केले असल्यामुळे विद्यार्थी सर्व कन्फ्यूज व्हायचे. आपल्याला कोणतं मॅथ सॉल्व करायचं का बुद्धिमत्ता सॉल्व करायचं का मानसशास्त्र सॉल्व करायचं, त्याच्यावर मुलं एकदम कन्फ्यूज होऊन जायचे. त्याच्यामुळे पोरांना व्यवस्थित पेपर सॉल्व करता येत नव्हता.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की मराठीचे प्रश्न असे सलग मराठी, सलग इंग्रजी असं नव्हतं,
पाहिजे. हां, सेक्शन सेक्शन वाईज पेपर पाहिजे होता, तर सेक्शन दिलं पाहिजे त्यांनी.
म्हणजे सेक्शन नव्हते, सगळे प्रश्न मिक्स होते.
ते एकत्रच दिले, 200 क्वेश्चन सगळे एकत्रच केले होते त्यांनी.
बरं बरं बरं.
त्याच्या
आजच्या पेपरमध्ये तुम्हाला कुठला सेक्शन सोपा वाटला, कुठला सेक्शन अवघड वाटला?
मॅथ आणि बुद्धिमत्ता अवघडच होता आणि मानसशास्त्र वगैरे इंग्लिश थोडा सही.
आता याच्यामध्ये syllabus मध्ये बुद्धिमापन चाचणी दिलंय, गणितावर पण प्रश्न येत आहेत?
हो, गणितावर बी प्रश्न येत आहे.
गणितावर पण येत आहेत. मराठी इंग्रजी कसं होतं?
मराठी इंग्लिश चांगला होता.
बरं बरं. तुम्हाला वेळ पुरला पेपरला?
हो, वेळ पुरला, पण मॅथ बुद्धिमत्तेला वेळ पुरलाच नाही. <chuckles> पण त्यांनी एकत्र पेपर दिलाच नव्हता पाहिजे, तर सेक्शन वाईजच दिला पाहिजे होता पेपर.
बरं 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 बरं. आणि तुम्हाला किती प्रश्न तुम्ही सोडवले?
आम्ही सगळे क्वेश्चन तर सगळेच सोडवले, पण किती बरोबर येत आहे त्याचा अंदाजा नाही सांगू शकत आम्ही.
बरं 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 बरं.
असं आहे.
एकंदरीत पेपरचं स्वरूप कसं, पेपर सोपा, अवघड की मध्यम स्वरूपाचा होता?
मध्यम स्वरूपाचा होता.
बरं,
पाहिजे तेवढा सोपा पण नव्हता आणि टफ पण नव्हता, तर मध्यम स्वरूपाचा होता.
मध्यम स्वरूपाचा. बरं बरं. ताई खूप खूप धन्यवाद.
Thank.
Sir नमस्कार, काय नाव?
नितीन शिंदे माझं नाव आहे.
सर काय सांगाल थोडक्यात आजच्या पेपरचं विश्लेषण कसं कराल? पेपर सोपा होता, अवघड होता, कसे प्रश्न विचारले?
प्रश्न सोपे होते, परंतु वेळ पुरला नाही आम्हाला, त्यामुळं हे झालं.
बरं. हां, म्हणजे आता मी बऱ्याच मुलांना विचारतोय तर वेळेची अडचण आहेच, बरेच मुलं म्हणतात की वेळ नाही पुरला, पण मग एकंदरीत तुम्ही जो अभ्यास केला होता, ज्या पुस्तकांमधून अभ्यास केला होता त्या पुस्तकांमधूनच प्रश्न होते की syllabus च्या बाहेरचे प्रश्न होते?
नाही, जेव्हा अभ्यास केला तर तेच प्रश्न होते, syllabus च्या बाहेरचा प्रश्न नव्हते.
बरं बरं बरं. बुद्धिमापन चाचणीला जास्त वेटेज आहे. साधारणतः बुद्धिमापन चाचणीचं स्वरूप कसं होतं, कुठल्या टॉपिकवरती प्रश्न होते?
नॉन रिझनिंगचे कमी वेळा प्रश्न विचारले आणि बाकीचे प्रश्न जास्त होते, मॅथचे वगैरे.
बरं बरं. म्हणजे मॅथ पण आहे या परीक्षेमध्ये, मॅथवर पण प्रश्न विचारतायत.
हो हो, सरासरी टक्केवारी वगैरे.
बरं बरं. मानसशास्त्र, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण काय सांगाल?
व्याकरणमध्ये एकलिंगी आणि अनेक वचनी हेच प्रश्न जास्त होते.
अनेक वचन.
व्याकरण वगैरे काही नव्हतं, काही सर्वनाम विशेषनाम वगैरे काही नव्हतं.
हां, मग अगदी एका वाक्यात काय सांगाल, पेपर सोपा, अवघड की मीडियम स्वरूपाचा होता?
प्रश्न सोपाच होता, म्हणजे पेपर सोपा होता, परंतु टाईम न पुरल्यामुळे हे गेलं.
हां हां. अच्छा अच्छा, म्हणजे वेळेची अडचण आहे, बाकी पेपर इझी आहे. बरं ताई, तुम्ही काय सांगाल, कसा होता पेपर?
पेपर सोपा होता, फक्त टायमिंग मॅनेजचं थोडंसं.
अच्छा, तुम्हाला पण वेळ नाही पुरला.
हां.
बरं, तुम्हाला काय सोपं वाटलं, काय अवघड वाटलं आजच्या पेपर?
मॅथचे क्वेश्चन इझी होते आणि संख्या मालिकेवर क्वेश्चन बऱ्यापैकी विचारलेले होते.
बरं
English grammars.
आणि पुल्लिंगी वगैरे अनेक वचनी यावर जास्त आणि मराठी जस्ट इझी होतं.
बरं.
बुद्धिमत्तेवर थोडेसे टफ.
पेपर कसा, सोपा की अवघड?
पेपर सोपाच होता.
बरं, फक्त वेळ नाही पुरला. बरं. इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून शिक्षक भरतीसाठी या टेट एक्झामसाठी सातत्यानं आम्ही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, रिव्हिजन सेशन, प्रत्येक विषयाचे लेक्चर्स घेत असतो. त्याचा काही फायदा झाला आपल्याला?
हो, ठीक आहे, नक्की फायदा झाला. त्याचे महामॅरेथॉन आम्ही बघितले व इग्नाइट अकॅडमीचे क्लासेससुद्धा केलेले आहे.
बघितलं. बरं बरं बरं
त्याचा नक्की फायदा झाला. जेवढं शिकवलं त्या संपूर्ण syllabus या ठिकाणी प्रश्न आले होते.
बरं बरं ताई, तुम्ही?
हो, मी इग्नाइट अकॅडमीचे लेक्चर्स म्हणजे आता थोड्या दिवसापूर्वीच बघत होते, बट छान रिझल्ट आहे अकॅडमीचा आणि बऱ्यापैकी ॲन्सर्स असतात.
आत्ताच पेपर संपलाय, अनेक विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. एकंदरीतच आजचा जो पेपर आहे हा पेपर काही विद्यार्थी म्हणतात की सोपा होता, काही विद्यार्थी म्हणतात की मीडियम स्वरूपाचा होता, पण प्रामुख्यानं अडचण विद्यार्थी सांगतायत की पेपरला वेळ पुरत नाही त्यामुळे. आणि आणखी एक प्रमुख अडचण सांगतायत की पेपरला सिक्वेन्स वाईज प्रश्न येत नाही आहे, सगळे प्रश्न मिक्स आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांची ही देखील मागणी आहे की प्रश्न सिक्वेन्स वाईज आले पाहिजे, सेक्शन वाईज प्रश्न आले पाहिजे. इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून जे रिव्हिजन सेशन आपण राबवले, जे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपण शिक्षक भरतीसाठी घेतले, त्याचा खूप साऱ्या विद्यार्थ्यांना चांगला फायदा झाला आहे. धन्यवाद.